मुर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार भाऊराव घुगे यांचा निरोप समारंभ तर नूतन ठाणेदार अजित जाधव यांचा सत्कार सोहळा संपन्न झालाय. शासकीय सेवा म्हटलं की स्थानांतरण, पदोन्नती हे अविभाज्य घटक आहे. आजची उपस्थिती पाहता मी निशब्द झालो. शहरात चौदा महिने दिलेल्या सेवेची पावती मिळाली असल्याचं दिसून येते. त्यामुळे मूर्तिजापूरकरांचं प्रेम कायम स्मरणात राहील, असं भावनिक प्रतिपादन ठाणेदार भाऊराव घुगे यांनी केलंय. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार भाऊराव घुगे यांना निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि नवनिर्वाचित ठाणेदार अजित जाधव यांच्या स्वागताचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शांतता समिती अध्यक्ष विनायक गुल्हाने, एपीआय पवार, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत तिवारी, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक दीपक जोशी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर पत्रकारांच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांचं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच मूर्तिजापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डबकं जेव्हा पाहतो तर डबक्याला काही अर्थ नसते, वाहत्या पाण्यालाच खरं किंमत असते. एक एक आपल्या मनाला एक आनंददायी भावना मिळते आणि बदल हा असला पाहिजे. ते सामाजिक असो, राजकारण असो, कुठलंही क्षेत्र असो, बदल हा स्थायी भाव आहे, निसर्गाचा तो नियम आहे. मला आठवते दोन जुलै दोन हजार तेवीसला मी चार्ज घेतलाय. चार्ज घेतानाची परिस्थिती अशी होती की चार्ज घ्यावा की न घ्यावा, उद्या बदली होते, परवा बदली होते, तेरवा बदली होते. चौदा महिने कसे गेले समजलं नाही. बदलीला मी कधी घाबरत नाही. माझ्या कर्मावर माझा विश्वास आहे. सामान्य माणसाला आपल्याकडून कधी त्रास झाला नाही ह्याची मी जाणीव कायम ठेवत राहिलोय. चौदा महिन्यात असंख्य घटना घडल्यात. सरांनी सांगितलं, उल्लेख केलाय. खून झाला, रॉबऱ्या झाल्या, चोऱ्या झाल्या. खरं म्हणजे maharashtra तलं आणि भारतातलं मला एक तालुका असा दाखवा की ज्या ठिकाणी चोरी होत नाही, खून होत नाही, डकेती होत नाही. ह्या घटना घडणार, पूर्वी घडत होत्या, आता घडतात, भविष्यात सुद्धा घडणार. परंतु ह्या घटना घडत असताना पोलिसांचा दृष्टिकोन काय त्याबद्दल पाहण्याचा, तो कोणत्या अँगलने त्याच्याकडे पाहतोय.
प्रतिनिधी Mohammed Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.